शाम को जाने वाली वो गुस्से में, हाँ,
छोड़ के इधर आए. कार्यक्रम धंधा छोड़ के यहाँ पे आए, ये अपने को समझ
उनको लगना चाहिए कि हाँ भाई, डिपार्टमेंट ने हमारी बात
वो डेट भी डाल.
वो भी करेंगे अपन, टेंशन सिर्फ एक
हाँ, अब हाँ, मैं
हाँ,
नहीं तो फिर अपने मोरे साहब हैं जिला बैठ के, बराबर.
मोरे साहेब कधी कारवाई केली असती तर एवढे दिवस आले असते का? हो, मोरे साहेबांनी जर कारवाई केली असती तर हा दिवस आला असता का? मला सांगा, जर मोरे साहेबांनी कारवाई केली असती तर हा दिवस आला असता का यायला?
हाँ.
साहेब, आमचं निवेदन होतं की जळगाव शहरात आणि आमच्या पिंपळा परिसरात खास करून जे अवैध धंदे चालू आहे, त्याच्यामध्ये सट्टा असेल, आकडा असेल, पत्ता असेल, चक्री असेल, दारू असेल, त्याच्याने सर्व तरुणांचं आयुष्य खराब होतं आहे. याच्यावरती वारंवार आपल्या लोकांना सांगून झालं, वारंवार आपल्या पोलीस स्टेशनला तक्रार देऊन झालं, परंतु संबंधितांवरती काही कारवाई होत नाही. संबंधितांचे हात खूप मोठे आहे. ते असं सांगितलं जातं आम्हाला की आम्ही आमच्या पद्धतीने करू, आज 1 रुपये देतो, उद्या 2 रुपये देऊन करू, पण आम्ही बंद नाही करू, अशा पद्धतीने आम्हाला सांगितलं जातं. तर आपल्या सर्वांची विनंती, आमची सर्वांची, की हे लवकरात लवकर बंद झाले पाहिजे. कारण साहेब, मागच्या टायमात, या मागच्या काळात जे काही खुनाचे प्रकार झाले किंवा जे दारू पिऊन जे मारामाऱ्या झाल्या, ते ह्या धंद्यांपासूनच ते इथली गुन्हेगारी वाढते, असं त्याच्यात आमचं सर्वांचं आतापर्यंतचा एक निष्कर्ष आहे. या सगळ्या गोष्टी तात्काळ बंद झाल्या पाहिजे, जेणेकरून जे तरुण याच्या आहारी जात आहे ते याच्या आहारी न जाता ते
इसमें सर मुद्दा खास क्या है कि जितने जुए के अड्डे, शराब के अड्डे, सट्टे के अड्डे, ये सब स्कूल, मदरसा, मस्जिद एकदम धूम से सामने चल रहे हैं. अभी समझो मेरे 8 साल का बच्चा स्कूल जा रहा है या मदरसा जा रहा है, तो वो अपने आंखों के सामने शराब पीते भी लोगों को देख रहा, सट्टा खेलते भी लोगों को देख रहा, तो आज हमारी पीढ़ी पर क्या फर्क पड़ा? आज ये 150, 200.
पिंपराडा परिसर, हुडको, खाजानगरी या भागामध्ये जे अवैध धंदे चालू आहे, मग त्याच्यामध्ये सट्टा असेल, पत्ता असेल, दारू असेल, या सर्व अवैध धंद्यांच्या विरोधात या ठिकाणी आज जन आक्रोश होऊन काही महिला व तरुण यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षक असतील, इथले DYSP असतील, यांना त्या संदर्भात तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खरं तर या ठिकाणी आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की एका तासाच्या आत त्या ठिकाणचे दारू असेल, सट्टा असेल, पत्ता असेल किंवा जे कुठले अवैध धंदे असतील ते आम्ही बंद करून दाखवू. आम्ही त्यांना यासोबत हीच विनंती केली की जर साहेब तुम्ही ते बंद करू शकत नसाल तर मग आम्ही मात्र या ठिकाणी स्वतः कायदा हातात घेऊन त्या ठिकाणचे 2 नंबरचे धंदे बंद करू. परंतु पोलीस अधीक्षकांनी, DYSP साहेब गावित साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की एका तासाच्या आत हे सर्व अवैध धंदे त्या ठिकाणचे बंद होतील. कारण गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी
त्या अवैध दारूपासून असेल, सट्ट्यापासून असेल, पत्त्यांपासून असेल, अनेक अनेक तरुणांचा रोजगार हा हिरावला गेलेला आहे. अनेक तरुण त्या नशेच्या आहारी जाऊन त्या ठिकाणी गुन्हेगारी वाढलेली आहे. निश्चितच आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून की सदरील धंदे हे लवकरात लवकर बंद होऊन आम्हाला त्या ठिकाणच्या नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल.
Thank you.